नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. नुकतंच आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. आत्ताच आपला भाग एक मधला दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण शिकवून झालेलं आहे आणि आता आपण समरूपता हे प्रकरण या ठिकाणी घेतलेलं आहे. जर या आधीचे लेक्चर्स किंवा भाग एकचं पहिलं प्रकरण तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, त्याच पद्धतीने आज आपण sarav sanch एक पॉईंट दोन बघणार आहे आणि यासाठी तुम्हाला प्रमाणाचे मूलभूत प्रमेय, त्याचा व्यत्यास, कोन दुभाजकाचा प्रमेय व त्याचा व्यत्यास, तीन समांतर रेषा व छेदिका यांचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी वापरणार आहोत. त्यामुळं हे जर तुम्ही प्रमेय त्या प्रमेयाचं एक्सप्लेनेशन जर बघितलं नसेल तर ते एक्सप्लेनेशन एकदा बघून घ्या, जेणे सगळे प्रमेय जर तुम्हाला समजले तर आजचा सराव संच सोडवायला तुम्हाला काय जाईल, सोपा जाईल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजचं लेक्चर आहे आपलं sarav sanch एक पॉईंट दोन. त्यातला पहिला प्रश्न काय दिलेला आहे तो बघूया आपण. तर बघा काय सांगितलेलं आहे, खाली काही त्रिकोण आणि रेषाखंडांच्या लांबी दिल्या आहेत, त्यावरून कोणत्या आकृतीत किरण पी एम हा कोन क्यू पी आर चा दुभाजक आहे हे ओळखा असं आपल्याला सांगितलेलं आहे. ज्या पद्धतीने ही आपली पहिली आकृती दिलेली आहे आणि आपल्याला काय सांगायचं आहे तर पी एम हा कोन क्यू पी आर चा कोन दुभाजक आहे का नाही हे आपल्याला सांगायचंय. आता त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल बघा, तर कोन दुभाजकाचा प्रमेय लागेल. आता हे मी कशावरून ठरवलं तर आकृतीचं निरीक्षण केलं तर या ठिकाणी कोन दुभाजक दिलेला आहे, बरोबर आहे. ह्या साईडची बाजू दिलेली आहे, ह्या साईडची बाजू दिलेली आहे आणि दुभाजकाने दुभागल्यानंतर होणाऱ्या बाजूही आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजेच आपल्याला काय लागेल, कोन दुभाजकाचा प्रमेय लागेल. म्हणजे त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय करावं लागेल बघा, आता पहिल्यांदा भूमितीमध्ये कधीही ज्यावेळेला तुम्ही गणित सोडवायला चालू कराल त्यावेळेला तुम्हाला ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या गोष्टी पहिल्यांदा लिहून घ्यायची सवय लावा. म्हणजेच आकृतीत बघा आपल्याला काय सांगितलेलं आहे, क्यू एम दिलेला आहे, किती दिलेला आहे, तीन पॉईंट पाच. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा एम आर दिलेला आहे, ते किती आहे, एक पॉईंट पाच. क्यू पी पण दिलेला आहे किंवा पी क्यू म्हणू शकतो आपण, तो किती दिलेला आहे, सात दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आर पी किती दिलेला आहे आपल्याला, तर तीन दिलेला आहे. ठीक आहे, किंवा शक्यतो तुम्ही इथं नावाप्रमाणे लिहिला म्हणजे सेंटर पासून सुरुवात केला तरी चालेल, पी क्यू आणि पी आर.
ठीक आहे, आता आपल्याला काय करायचंय बघा, तर गुणोत्तर काढून घ्यायचंय. पहिल्यांदा काय करायचंय आपल्याला, या राहिलेल्या ज्या दोन बाजू असतात त्यांचे गुणोत्तर काढायचे. म्हणजेच आपण काय घेतलं बघा, तर पी क्यू छेद पी आर घेतलं, पी क्यू छेद पी आर घेतलं. आता पी क्यू किती आहे बघा इथं, तर सात आहे. पी आर किती आहे, तीन आहे, बरोबर आहे. ह्याला नंबर एक दिला. ठीक आहे, त्याचप्रमाणे गुणोत्तर काय करणार आहे, दुभागलेल्या बाजूचंही गुणोत्तर करणार आहे. पण बाजू सुरुवात कुठून करायची, तर इथं बघा क्यू पासून घेतलेलं आहे, त्यामुळे इथून सुरुवात करायला चालू करायची. म्हणजे इथे येणार आहे आपले क्यू एम आणि एम आर. काय आले बघा इथं तीन पॉईंट पाच आणि इथं आले आपले एक पॉईंट पाच. आता जर दशांश अपूर्णांकाचा भागाकार येत नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, जो की सोप्या पद्धतीनं दोन प्रकारे आपण अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आणि जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती बघून घ्या. आता या ठिकाणी एक आहे दशांशांना चिन्हानंतर एक संख्या आहे, इथं सुद्धा दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे. म्हणजेच या संख्येला दोन्ही संख्येंना जर आपण दहानी गुणलं तर काय होईल बघा, इथं पस्तीस झाले आणि इथं किती झाले पंधरा. का, तर ज्या वेळेला एखादा दशांश अंक असेल आणि त्याला आपण दहानी ज्या वेळेला गुणतो त्यावेळेला दहानी गुणल्यानंतर किती येणार आहे, तीनशे पन्नास येणार आहे. पण अंक जो आहे दशांश अंक तो एका पाठीमागून एका अंकानंतर आहे, बरोबर आहे. म्हणजेच पॉईंट देताना आपण काय देणार आहे, या ठिकाणी देणार आहे. म्हणजेच पॉईंट नंतरचे जे शून्य असतात ते आपण घेत नाहीत, म्हणून आपण पस्तीस छेद पंधरा या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपल्याला आडवा भागाकार करायचा आहे. आता आडवा भागाकार त्याचीही लिंक दिलेली आहे, किंवा एक काम करा, आपला गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये तुमचा गणिताचा पाया पक्का करणारे सगळे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा पाचच्या पाड्यात या दोन्ही संख्या आहेत, त्यामुळे आपण काय केले पाचनी भाग घालवले, पाच सत्ते पस्तीस आणि पाच त्रिक पंधरा म्हणजे सातशे तीन आलं, ह्याला नंबर दोन द्या. आता वरचा गुणोत्तर काय आले होते सातशे तीन, इथले गुणोत्तर किती आले होते सातशे तीन आले होते, म्हणून एक व दोन वरून काय येणार आहे बघा, तर पी क्यू छेद पी आर बरोबर क्यू एम छेद एम आर. म्हणून काय असणार आहे तर कोन दुभाजकाच्या प्रमेयाच्या व्यत्यासावरून, कोन दुभाजकाच्या प्रमेयाच्या व्यत्यासावरून काय असतो व्यत्यास, तर गुण राहिलेल्या दोन बाजूचे गुणोत्तर आणि दुभागलेले जी बाजू आहे त्याचे गुणोत्तर हे काय असेल, समान असेल तर तो काय असतो, तर पीएम हा काय असणार आहे, पीएम किरण पीएम हा कोन क्यू पी आर चा कोन दुभाजक आहे.
ठीक आहे. आता बघा या ठिकाणी गुणोत्तर समान आलं म्हणून आपण काय लिहिलं तर पीएम हा काय झालाय कोन दुभाजक, कोन दुभाजक आहे असं लिहिलेलं आहे. कशाचा तर कोन क्यू पी आर चा. जर गुणोत्तर वेगवेगळं आलं असतं, समान आलं नसतं, तर या ठिकाणी काय करणार आहे आपण, या ठिकाणी काय लिहिणार आहे, पीएम हा काय आहे कोन क्यू पी आर चा कोन दुभाजक नाही. ठीक आहे. याच पद्धतीने पुढचे जे दोन एक्झाम्पल आहेत ते तुम्ही होमवर्कला घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ते नाही समजले तर मला कमेंट करा. ज्या वेळेला आपण लाईव्ह सेशन घेऊ किंवा एखादा व्हिडिओ करू ज्यामध्ये आपले जेवढे राहिलेले एक्झाम्पल्स आहेत ते परत एकदा बनवू. ठीक आहे. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नाकडे. प्रश्न दुसरा आपण या ठिकाणी बघत आहोत आणि बोर्डवरती आपण प्रश्न लिहिलेले नाहीये, त्यामुळे आपण डायरेक्ट पुस्तकातून प्रश्न वाचणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची पुस्तकं तुमच्या सोबत घ्या. ज्यावेळेला मी प्रश्न वाचेन त्यावेळेला तुम्हीही प्रश्न वाचा, जेणेकरून आपण गणित ज्या वेळेला सोडवू त्यावेळेला ते गणित तुम्हाला छान पद्धतीनं समजून जाईल. ठीक आहे. बघूया दुसरा प्रश्न काय दिलेला आहे. त्रिकोण पी क्यू आर मध्ये, आता ही आकृती दिलेली आहे बघा, पी क्यू आर हा त्रिकोण दिलेला आहे आपल्याला. त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, पीएम बरोबर पंधरा दिलेला आहे, पीएम बरोबर पंधरा दिलेला आहे. आणि ज्या ज्या वेळेला असे प्रश्न येतात त्यावेळेला आपण काय करायचंय, लिहित लिहित सोडवत जायचं आहे. शाब्दिक उदाहरणं शक्यतो तसेच करायचे असतात. म्हणजेच काय लिहिले, त्रिकोण पी क्यू आर मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर पीएम बरोबर पंधरा दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पी क्यू बरोबर म्हणजेच पी पासून क्यू पर्यंत जे अंतर आहे ते किती दिलेलं आहे आपल्याला, तर पंचवीस दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पी आर दिलेलं आहे. इथं पहिल्यांदा लिहून घेऊया, पी क्यू बरोबर किती दिलेलं आहे, पंचवीस. ठीक आहे. त्याच्यानंतर पी आर बरोबर वीस. आता पी आर कुठे आहे बघा, इथून इथपर्यंत किती दिलेलं आहे आपल्याला, तर वीस दिलेलं आहे. आणि एन आर किती दिलेलं आहे आपल्याला, तर आठ दिलेलं आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, तर रेषा एन एम ही बाजू आर क्यू ला समांतर आहे का, आणि कारण लिहा, म्हणजे असल्यास कारण लिहायचंय आपल्याला या ठिकाणी. म्हणजेच कुठली बघा, रेषा एन एम आर क्यू ला समांतर आहे का हे आपल्याला सांगायचं आहे. आता हे कसं सांगाल, तर एक लक्षात घ्या, ज्या ज्या वेळेला आपण, मी मागच्या वेळेला पण सांगितलं तुम्हाला, जे भूमिती असतं त्यामध्ये तुम्हाला प्रमेय हे महत्वाचे आहेत. कारण जर तुम्हाला प्रमेय समजले असतील तर तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड असणारे जेवढे पण एक्झाम्पल आहेत म्हणजेच उदाहरणं आहेत ती तुम्हाला समजायला सोपी जातात आणि सोडवायला सुद्धा सोपी जातात. ठीक आहे. आता जर तुम्ही प्रमेय बघितले असतील तर बघा, ही जी आकृती आहे ती कशाची आहे, कोणत्या प्रमेयाची आकृती आहे, तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाची आकृती आहे. काय आहे प्रमाणाचा मूलभूत प्रमेय? त्रिकोणाच्या तिसऱ्या बाजूला समांतर असणारी एखादी रेषा ही काय करत असेल तर राहिलेल्या दोन बाजूंना दोन भिन्न बिंदूमध्ये छेदत असेल, त्यावेळेला ते जे गुणोत्तर तयार होते ते गुणोत्तर काय असते तर प्रमाणात असते. हे काय आहे, प्रमाणाचे मूलभूत प्रमेय आहे, बरोबर आहे. आणि त्याचा व्यत्यास काय आहे, जर काय झालं असेल त्या छेदिकेने छेदल्यानंतर इथं जे गुणोत्तर तयार होईल ते जर प्रमाणात असेल तर ती रेषा तिसऱ्या बाजूला काय असती, समांतर असती, असं ते आहे. ठीक आहे. आणि आता जो आपला प्रश्न विचारलाय त्यात आपल्याला काय सांगितलेलं आहे तर एन एम आर क्यू ला समांतर आहे का असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजेच आपल्याला काय करावं लागेल तर गुणोत्तर काढून घ्यावे लागतील आणि गुणोत्तर काढल्यानंतर आपल्याला ठरवावं लागेल की ती रेषा तिसऱ्या बाजूला समांतर आहे का नाही. ठीक आहे, तर मग बघूया कसं सोडवायचं. आता देताना बघितलं तर इथं तुम्हाला पीएम दिलेलं आहे पण एम क्यू दिलेला आहे का नाही, म्हणून आता एम क्यू बरोबर काय असणार आहे बघा, तर टोटल लांबी कुठून इथपर्यंत किती आहे आपली पी क्यू आहे, बरोबर आहे. आणि पी क्यू मधून आपण पीएम जर वजा केले तर आपल्याला काय मिळतं, एम क्यू मिळतं. ठीक आहे, आता इथं बघा काय झाले, पी क्यू किती दिलेले आहे आपल्याला पंचवीस दिलेले आहे, वजा पीएम किती दिलेला आहे पंधरा, म्हणजेच एम क्यू बरोबर किती आले आपले तर पंचवीस वजा पंधरा शून्य आणि एक दहा आले, बरोबर आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काय करायला लागेल तर पीएन सुद्धा काढून घ्यावं लागेल. म्हणून काय काढायचं आपल्याला पीएन बरोबर काय असणार आहे या ठिकाणी पी आर वजा एन आर. याचं कारण असं लिहू शकतो आपण P dash N dash R, म्हणजेच एक रेषीय बिंदू आहेत सर्व म्हणून. ठीक आहे, हे कारण ह्याला सुद्धा लागू होतं. म्हणजेच काय झाले, पी आर किती दिलेलं आहे आपल्याला वीस दिलेलं आहे, एन आर किती दिलेलं आहे आठ दिलेलं आहे, म्हणजेच पी एन बरोबर किती झाले वीस मधून आठ गेले या ठिकाणी बारा आलेलं आहे. ठीक आहे, आता बघा आता आपण काय करणार आहे गुणोत्तर काढून घेणार आहे. म्हणून पहिलं गुणोत्तर काय असणार आहे बघा इथं तर पी एन छेद एन आर, पी एन छेद एन आर. आता पी एन किती दिलेला आहे बारा छेद एन आर किती आहे आठ, बरोबर आहे. आता या दोन्ही नंबर जे आहेत संख्या आहेत या दोन्ही संख्यांना भाग जाणारी संख्या कोणती आहे, म्हणजे हे दोन्ही नंबर कोणत्या पाड्यात आहेत दोन्ही पण संख्या तर चारच्या पाड्यात आहेत. म्हणजेच किती झाले बघा चार दोन्ही आठ, चार त्रिकम बारा, म्हणजे तीन छेद दोन हे आलेलं आहे. आणि याच्या पुढे भाग जात नाही म्हणून त्या संख्या तशाच ठेवलेल्या आहेत. आता पलीकडची बाजू इथं काय असणार आहे बघा तर पी एम छेद एम क्यू, ठीक आहे, पी एम किती आहे आपलं पंधरा, एम क्यू किती दिलेलं आहे म्हणजे आपण आत्ताच काढलं ते होतं दहा. कोणत्या संख्येच्या पाड्यात आहेत या दोन्ही संख्या, तर पाचच्या पाड्यात आहेत. पाच त्रिक पंधरा, पाच दोन्ही दहा म्हणजे तीन छेद दोन आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणून काय झालं बघा, याला नंबर दोन. ठीक आहे, एक व दोन वरून काय झालं तर दोन्हीचं जे गुणोत्तर आहे ते काय आलं, समान आलं, म्हणजे तीन छेद दोन तीन छेद दोन आलं. म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहे बघा, तर पी एन छेद एन आर बरोबर पी एम छेद एम क्यू झाले. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासावरून काय असणार आहे आपलं, रेषा कुठली होती आपली एन एम ही काय झाली समांतर बाजू कोणत्या बाजूला आहे, आर क्यू ला समांतर आहे. ठीक आहे, आणि ह्याचं जे हे रिझन होतं म्हणजे कारण होतं ते हे कारण आहे आपलं प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासावरून. का तर आधी बाजू प्रमाणात आल्या त्याच्यावरून आपण काय सांगितलेलं आहे तर त्या ज्या दोन रेषा आहेत त्या एकमेकांना काय आहेत समांतर आहेत म्हणून. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, तर त्रिकोण M N P M N P च्या कोन एन चा एन क्यू हा काय आहे, एन क्यू हा काय आहे, एन चा कोन दुभाजक आहे. म्हणजे दिलेल्या गोष्टी पहिल्यांदा लिहून घेऊया. काय दिलेलं आहे आपल्याला, तर एम एन पी मध्ये त्रिकोण एम एन पी मध्ये काय सांगितलेलं आहे तर एन क्यू हा कोन एन चा कोन दुभाजक आहे, कोन दुभाजक आहे. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, जर एम एन बरोबर पाच, एम एन बरोबर पाच दिलेलं आहे. काय दिलेलं आहे, एम एन बरोबर पाच दिलेलं आहे. नंतर काय दिलेलं आहे बघा, पी एन बरोबर सात, पी एन सात दिलेला आहे. ठीक आहे, आणि अजून काय सांगितलेलं आहे आपल्याला, एम क्यू बरोबर दोन पॉईंट पाच दिलेला आहे. तर काढायचं काय आहे आपल्याला, काय काढायचंय, क्यू पी हा काय करायचंय आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, जर आकृतीचं निरीक्षण केलं परत एकदा किंवा दिलेल्या माहिती बघितली तर आपल्याला काय सांगितलेलं आहे, कोन दुभाजक या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच कोणता प्रमेय आपल्याला वापरावा लागणार आहे तर कोन दुभाजकाच्या प्रमेयावरून. म्हणून काय सांगतो कोन दुभाजकाचा प्रमेय? ज्या वेळेला एखादा कोन दुभागला जातो आणि समोरच्या बाजू काय केल्या जातात, विभागतो तो, त्यावेळेला विभागलेल्या बाजूंचे गुणोत्तर आणि राहिलेल्या बाजूंचे गुणोत्तर हे काय असते, समान असते. ठीक आहे, म्हणजे जर आपण एम पासून सुरुवात केली तर बघा एम क्यू छेद क्यू पी बरोबर काय असणार आहे, एम एन छेद एन पी, एम एन छेद काय असणार आहे, एन पी. आता ज्या दिलेल्या किमती आहेत त्या किमती या ठिकाणी आपल्याला काय करायच्या आहे, टाकायच्या आहेत. म्हणजेच बघा एम क्यू, एम क्यू किती दिलेलं आहे आपल्याला, तर दोन पॉईंट पाच दिलेलं आहे, म्हणून इथं लिहिलं दोन पॉईंट पाच छेद क्यू आर काय करायचंय आपल्याला, क्यू पी आहे ते ऍक्च्युली, हा क्यू पी काय करायचंय, काढायचंय, त्यामुळे क्यू पी तसंच ठेवलं बरोबर. एम एन किती दिलेलं आहे बघा आपल्याला, एम एन, एम एन पाच दिलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी पाच घेतले. छेदात काय येणार आहे, पी एन किंवा एन पी किती दिलेलं आहे, सात दिलेलं आहे, ते त्यामुळे इथं आले सात. आता काय करावं लागेल बघा आपल्याला, तर तिरकस गुणाकार करावा लागेल. म्हणजे हा दोन पॉईंट पाच याच ठिकाणी राहणार आहे, गुणिले हा सात भागाकारात होता, इकडे आल्यानंतर गुणाकारात झाला, बरोबर चिन्ह, हे पाच तसेच राहिलेले आहेत आणि हे क्यूपी जे होते ते पलीकडे गेल्यानंतर काय झालेले आहेत, गुणाकारात गेलेले आहेत. ठीक आहे, आता एक काम करू शकतो, एकतर हा पाच गुणाकारात होता तो या साईडला घ्या, म्हणजेच काय झाले बघा, तर क्यूपी बरोबर दोन पॉईंट पाच गुणिले सात छेद पाच. ठीक आहे, आता पाचच्या पाड्यात दोन पॉईंट पाच आहे, कितीचा, पाचा पाचा पंचवीस, म्हणजेच इथं आले पाच. पण आता पॉईंट देताना काय, पाठीमागून एक संख्येनंतर काय आहे, दशांश चिन्ह आहे, त्यामुळे पॉईंट देताना आपण काय येणार आहे, आपला दशांश चिन्ह शून्य पॉईंट पाच आले. म्हणजेच बघा साता पाचा किती झाले, पस्तीस झाले, पण दशांश चिन्ह देताना एकच अंकानंतर आहे, त्यामुळे दशांश चिन्ह काय येणार आहे, पाठीमागून एका अंकानंतर येणार आहे. म्हणजेच क्यूपी बरोबर किती आलेलं आहे आपलं, तीन पॉईंट पाच आलेलं आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. आता जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. चौथा प्रश्न आहे, काय दिलेला आहे बघा, आकृतीत काही कोनांची मापे दिलेली आहेत, त्यावरून दाखवा की, आकृतीत बघा इथं दोन कोनांची मापे या ठिकाणी दिलेली आहेत आणि त्यावरून काय दाखवायचे तुम्हाला, तर एपी छेद पीबी बरोबर एक्यू छेद क्यूसी हे तुम्हाला दाखवायचं आहे. ठीक आहे, आता यासाठी म्हणजे हे काय झालं तुम्हाला या ठिकाणी मूलभूत प्रमाणाचा व्यत्यास या ठिकाणी वापरावा लागेल. पण व्यत्यास वापरण्यासाठी तुम्हाला आधी काय सिद्ध करावे लागेल की पी क्यू आणि बी सी जे आहे ते एकमेकांना समांतर आहेत. ठीक आहे, आता समांतर कशावरून, आता जर तुम्हाला समांतर रेषा व छेदिका आणि त्यांनी तयार केलेले जे कोन आहेत हे जर तुम्हाला डिटेलमध्ये आणि व्यवस्थित माहिती असेल तर तुम्हाला वारंवार ह्या लागणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्याचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि जर तुम्हाला ते माहिती नसेल त्याचाही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता, जेणेकरून जे व्युत्क्रम कोन म्हणजे काय, आंतरव्युत्क्रम कोन, बाह्य व्युत्क्रम कोन, त्याच्यानंतर संगत कोन म्हणजे काय किंवा आंतरकोनांच्या जोड्या काय असतात, हे सगळं आपण त्यामध्ये डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. ठीक आहे, आता बघा आपल्याला काय लागणार आहे, तर ज्या वेळेला दोन समांतर रेषा असतात आणि छेदिकेने आपण छेदतो त्यावेळेला एकाच बाजूला व वरच्या बाजूला तयार होणारे किंवा खालच्या बाजूला एकाच बाजूला खालच्या बाजूला तयार होणारे जे कोन असतात त्याला आपण काय म्हणतो, संगत कोन म्हणतो, बरोबर आहे. आणि संगत कोनांच्या जोड्या जर एकरूप असतील तर त्या ज्या दोन आहेत रेषा त्या एकमेकांना काय असतात, समांतर असतात. तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच दिलेलं काय आहे आपल्याला, तर कोन ए पी क्यू बरोबर कोन ए बी सी बरोबर साठ अंश, हे काय झालेलं आहे आपल्याला दिलेले आहे, म्हणजेच प्रश्नात दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय झालं तर कोन ए पी क्यू एकरूप कोन ए बी सी, म्हणजे हे दोन कोन काय झाले, एकरूप झाले. त्याच्यामुळे काय झालं तर रेख पी क्यू समांतर बाजू काय असणार आहे या ठिकाणी बी सी. कारण काय असणार आहे बघा याचं, कशावरून आलं हे, तर संगत कोनाची जोडी. ठीक आहे, आता संगत कोनाची जोडी एकरूप असेल तर ते काय झालं, तर त्या दोन रेषा एकमेकांना समांतर झाल्या, बरोबर आहे. आता दोन रेषा एकमेकांना समांतर असतील तर आपण काय लिहू शकतो, तर ए पी छेद पी बी बरोबर ए क्यू छेद काय आहे इथं क्यू सी. का हे कशावरून आलं, तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयावरून आलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला आता नुकतीच आपली दहावीची सुरुवात आहे, त्यामुळं आत्तापासूनच तुम्ही प्रमेय प्रमेयाचे जे स्टेटमेंट असतात ते समजून घ्यायला शिका. प्रमेयामध्ये जे स्टेटमेंटमध्ये काय दिलेलं आहे किंवा काय सिद्ध करायचंय आपल्याला हे समजून घ्या. त्याच्यामुळं काय होईल, तुम्हाला गणित सुद्धा सोडवायला सोपं जाईल आणि भूमिती अजिबात अवघड जाणार नाही. ठीक आहे, सुरुवात आहे त्यामुळं आत्तापासूनच सुरुवातीपासूनच सुरुवात करायला घ्या. आता इथे बघा एपी छेद पीबी बरोबर ए क्यू छेद क्यू सी आलं, हे कशावरून आलं, तर प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. ठीक आहे, जर दोन ह्या समांतर रेषा असतील तर त्याच्या बाजू ज्या आहेत त्या काय असतात, प्रमाणात असतात. म्हणून हे आपल्याला काय करायचं होतं, सिद्ध करायचं होतं. हा होता आपला चौथा प्रश्न. पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत आणि पाचव्या प्रश्नात आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर समलंब चौकोन A B C D, A B C D हा काय दिलेला आहे, समलंब चौकोन आहे, बरोबर आहे.
समलंब चौकोन ए बी सी डी मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, तर बघा बाजू समांतर बाजू दिलेल्या आहेत. काय दिली, कुठली बाजू दिलेली आहेत, बाजू ए बी समांतर बाजू काय असणार आहे पी क्यू आणि समांतर बाजू काय असणार आहे आपली, तर सी डी असणार आहे. ठीक आहे, किंवा डी सी दिलेलं आहे तिथं. जर ए पी बरोबर पंधरा, ए पी किती दिलेलं आहे आपल्याला, पंधरा दिलेला आहे, ए पी बरोबर पंधरा. ठीक आहे, त्याच्यानंतर पी डी बरोबर बारा दिलेला आहे, पी डी बरोबर बारा. आकृतीवर पण लिहित जावा जेणेकरून पटकन लक्षात येतं की कुठल्या कुठल्या बाजू आपल्याला दिलेल्या आहेत. क्यूसी किती दिलेला आहे बघा, तर चौदा दिलेली आहे आणि बी क्यू जे आहे ते तुम्हाला काढायची आहे. काय दिलेलं आहे, क्यूसी बरोबर चौदा आणि बी क्यू बरोबर काय करणार आहे आपण, काढणार आहे, बरोबर. आता इथं काय दिलेलं आहे बघा, तर तीन बाजू या ठिकाणी आपल्याला समांतर दिलेल्या आहेत. आता एडी आणि बीसी जे आहे ती काय आहेत आपल्या छेदिका आहेत आणि असं ज्या वेळेला असतं त्या दोन छेदिकेमुळे जे गुणोत्तर तयार होते ते एकमेकांना काय असते, समान असते. म्हणून काय लिहिणार आहे आपण, तर तीन समांतर रेषा रेषा व छेदिका यांच्या गुणधर्मावरून, हे कालच आपण गुणधर्म बघितला होता. ठीक आहे, काय असतो गुणधर्म, तर एपी छेद पीडी, एपी छेद पीडी बरोबर काय असणार आहे इथं, तर बी क्यू छेद क्यू सी असणार आहे, बरोबर आहे. आता एपी किती दिलेले आहे आपल्याला, पंधरा दिलेले, म्हणून पंधरा छेद पीडी किती आहे बारा, बरोबर. क्यूसी किती दिलेला आहे आपल्याला, चौदा दिलेला आहे आणि बी क्यू या ठिकाणी आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, तिरकस गुणाकार केला म्हणजे आता बी क्यू हे वरतीच आहे, हा चौदा भागाकारात होता तो इकडे आल्यानंतर काय होईल बघा, तर गुणाकारात होईल, म्हणून बी क्यू इकडच्या साईडला घेतला. इथं बघा हे पंधरा वरती होते, भागाकारात बारा होते आणि हे जे भागाकारात चौदा होते ते पलीकडच्या साईडला गेल्यानंतर काय होणार आहे, गुणाकारात जाणार आहे. आता आडवा भागाकार पद्धत केली तर या ठिकाणी बघा चौदा आणि बाराला दोन्ही भाग जातो, म्हणजे बे साती चौदा बे सख बारा झाले इथं. ठीक आहे, आता परत एकदा भाग घालवला तर तीन न भाग जातो बघा, पाची पंधरा दोन्ही सहा, ठीक आहे, दोन आले, म्हणून आता राहिले काय होते साता पाचा पस्तीस छेद दोन, म्हणजेच बघा परत एकदा बे के बे राहिले एक, बे साती चौदा राहिले एक आणि इथं आले बे पंचे दहा, म्हणजे सतरा पॉईंट पाच.
बी क्यू बरोबर किती आलेलं आहे आपलं सतरा पॉईंट पाच आलेलं आहे. ठीक आहे, नववा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. प्रश्न काय सांगितलेला आहे बघा, तर आकृती एक पॉईंट चाळीस मध्ये दिलेल्या माहितीवरून क्यूपी काढा. ही जी आकृती दिलेली आहे त्याच्यावरून आपल्याला काय काढायचंय, क्यूपी काढायचं आहे. आता या ठिकाणी आकृतीचं जर आपण निरीक्षण केलं तर आकृती कशाची आहे सांगा मला, तर कोन दुभाजकाच्या प्रमेयाची आकृती आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा दिलेल्या गोष्टी काय आहेत बघा, तर त्रिकोण काय दिलेला आहे आपल्याला, तर एम एन पी मध्ये काय दिलेलं आहे, तर एन क्यू किरण एन क्यू हा कोन एन चा काय आहे, कोन दुभाजक आहे. ठीक आहे, आता दिलेल्या गोष्टी काय आहेत आपल्याला, तर एम एन बरोबर किती दिलेलं आहे, पंचवीस दिलेले. नंतर एन पी किती दिलेलं आहे, एन पी किंवा पी एन म्हणू शकतो आपण, किती दिलेलं आहे, तर चाळीस दिलेले आहे. ठीक आहे, एम क्यू किती दिलेला आहे आपल्याला, तर चौदा दिलेला आहे आणि काढायचं आहे आपल्याला क्यूपी काढायचं आहे. क्यूपी का पी क्यू काय दिलेलं आहे बघा, क्यूपी काढायचं आहे. ठीक आहे, म्हणून काय झालंय, कोन दुभाजकाची आकृती आहे, त्यामुळे कारण पण तेच येणार आहे, कोन दुभाजकाच्या प्रमेयावरून. काय असतो प्रमेय, तर या ठिकाणी बघा एम क्यू छेद क्यूपी घेतलं, क्यू छेद क्यूपी घेतलं तर या ठिकाणी एम पासून सुरुवात केली त्यामुळे इथूनच घ्या, म्हणजे ही आपली सोपी ट्रिक आहे लक्षात ठेवायची. एम एन आणि एन पी, जर तुम्ही गुणोत्तर चुकीचं घेतलं तर तुमचं उत्तरही चुकीचं येणार आहे. ठीक आहे, क्यूपी एम क्यू किती आहे बघा चौदा छेद क्यूपी काढायचं आहे आपल्याला. एम एन किती आहे पंचवीस आहे आणि एन पी किती दिलेलं आहे आपल्याला, पी एन जे आहे ते किती दिलेलं आहे चाळीस दिलेले, बरोबर आहे. परत एकदा तिरकस गुणाकार म्हणजेच बघा हे चौदा तसेच राहिले, हे चाळीस गुणाकारात आले, बरोबर पंचवीस गुणिले क्यूपी. ठीक आहे, आता हे पंचवीस काय होते गुणाकारात होते, इकडे आल्यानंतर ते भागाकारात जातील, म्हणून क्यूपी बरोबर चौदा गुणिले चाळीस छेद पंचवीस आले. ठीक आहे, आता कोणत्या संख्येने भाग जातो तर पाच ने जातो, पंचा अठ्ठेचाळीस आणि पाचा पाचा पंचवीस आले. ठीक आहे, परत एकदा पाच एके पाच, तीन राहिले, पॉइंट दिला, शून्य दिला, पाच सख तीस, म्हणजे चौदा गुणिले एक पॉईंट सहा आले. म्हणून बघा चौदा गुणिले सोळा गेले, सोळा चौक चौसष्ट, सहा आले, सोळा एके सोळा, सहा बारा, हातच्याला एक आणि हे दोन, दोनशे चोवीस आले. पण इथं काय होतं एक पाठीमागून एक अंकानंतर पॉईंट होता, म्हणजे उत्तर काय असणार आहे आपलं बावीस पॉईंट चार.
क्यू पी बरोबर बावीस पॉईंट चार. ठीक आहे, या ठिकाणी आपला आजचा व्हिडिओ आपण संपवतोय. उद्याच्या भागात हे राहिलेले जे प्रश्न आहेत या सराव संचातले ते आपण घेणार आहोत. पण त्याआधी तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती मला, की ज्या वेळेला तुम्ही माझे व्हिडिओ बघत असता त्यावेळेला नुसतं बघण्याचं काम करायचं नाही, तर त्याबरोबर तुम्ही स्वतःचा पेन आणि वही जवळ घेऊन बसायचं आहे. ज्या वेळेला एक्सप्लेनेशन म्हणजे एक गणित एक्सप्लेन केलं तर ते गणित कसं एक्सप्लेन केलं हे बघून घ्या, तुम्ही ते सोडवून काढा पेपरावरती. जर तुम्हाला नाही समजलं तर परत एकदा बघा, तरीही नाही समजलं तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, आपण नंतर परत एकदा छान पद्धतीने समजून सांगू किंवा लाईव्ह घेऊ, त्यावेळेला तुम्ही मला ते प्रश्न विचारू शकता आणि आपण त्याच्यावरती उत्तर देऊया. ठीक आहे, तर आज आपण या ठिकाणी थांबतोय. उद्याच्या भागात याच्या पुढचे प्रश्न बघणार आहोत. त्यामुळं आजचा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेले व्हिडिओ आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.